राज्यातील सर्व युवक युवतींना नमस्कार. मित्रांनो, राज्यातील प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत पोहोचावी एवढाच माझा उद्देश असतो. आजच्या बातमीमध्ये आपण पाहूया, कायम करा, कालावधी वाढवा अशा प्रकारचं निवेदन नेमका कोणत्या जिल्ह्यात देण्यात आलं ते आजच्या बातमीद्वारे सविस्तररित्या जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी ही बातमी आहे वाशिम जिल्ह्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जिल्ह्यातील शासकीय आणि खाजगी आस्थापनांमध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून अनेक बेरोजगार युवकांची सहा महिन्यांच्या कालावधीकरिता निवड करण्यात आली. त्यांचा कार्यकाळ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत संपणार आहे. त्यामुळे प्रशिक्षण कालावधी व विद्यावेतनात वाढ करावी अशी मागणी करीत प्रशिक्षणार्थी यांनी जिल्हाधिकारी भुवनेश्वर एस यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले आहे. निवेदनानुसार बेरोजगार ट्रेनिंग स्कीम युवक युवतींनी रोजगार मिळावा या अनुषंगाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राज्यात राबविण्यात येत आहे. जिल्ह्यात या अंतर्गत शासकीय कार्यालयातील आस्थापनेवर अनेक युवकांची प्रशिक्षणार्थी म्हणून निवडही करण्यात आली होती. सर्व प्रशिक्षणार्थी हे ऑगस्ट दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून रुजू झालेले आहेत. या अंतर्गत ग्रामीण व शहरी भागात प्रशिक्षणार्थी म्हणून कार्य करत आहेत. परंतु प्रशिक्षणाचा कालावधी हा फक्त सहा महिन्यांचा असून तो जानेवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण होत आहे. त्यानंतर करायचे तरी काय असा प्रश्न युवक युवतींना निर्माण झाला आहे. त्यामुळे आम्हाला कायमस्वरूपी रोजगार मिळावा यासाठी प्रशिक्षण कालावधी वाढवून द्यावा, मानधनात वाढ करावी अशा प्रकारचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. अशाच प्रकारचे निवेदन सर्व मित्रांनी आपल्या तहसील किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात यावे हीच विनंती. धन्यवाद मित्रांनो.